मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय Sanjay Dada Tonpe, माढा तालुका भारतीय जनता पार्टीचे माढा तालुक्याचे माजी अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत, शुभेच्छापर मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
Aryan dance academy Kurduwadi प्रस्तुत आंतरशालेय डान्स स्पर्धा माझे सहकारी मित्र राजेश पवार सर यांनी फार तळमळीनं हा कार्यक्रम आयोजित केला. मला आठवतंय, शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला आम्ही ज्यावेळेला कुर्डवाडीमध्ये डान्स स्पर्धा ही कन्सेप्ट माहीत नव्हती, सोलापूर जिल्ह्यातलं राज्यस्तरीय फार मोठं डान्स स्पर्धा आम्ही कुर्डवाडी शहरामध्ये रेल्वे ग्राउंडवरती घेतल्या होत्या. त्या डान्स स्पर्धांमध्ये आपल्या कुर्डवाडीतले बरेच कलाकार नावारूपाला आले. त्यानंतर त्यांनी स्वतःच्या अकॅडमी खोलल्या. दोन हजार पाचमध्ये तशाच पद्धतीनं डान्स स्पर्धा आम्ही आयोजित केल्या. आता दास सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं कुर्डवाडी महोत्सवाच्या निमित्तानं आम्ही डान्स स्पर्धा आयोजित केल्या. त्यानंतर आता राजेश पवारांनी हा कार्यक्रम अट्टाहासानं घडवून आणला. मला राजेश पवारांना एक विनंती करायची की यानंतरच्या काळामध्ये राजेश पवारांनी जसं पिक्चर काढला आणि त्यामध्ये अभिनयासाठी पण इथल्या कलाकारांना वाव दिला, तसंच अभिनयासाठी पण त्यांनी स्वतःचं एक ड्रामा स्कूल चालू करावं. डान्स अकॅडमी बरोबर ड्रामा स्कूल पण चालू या कुर्डवाडीमध्ये होऊ शकतं. आपल्या कुर्डवाडीमध्ये बरेच कलाकार आहेत. माझे मित्र राजेश साळवे आहेत, प्रकाश आतकर आहेत, श्याम पाटील आहेत, अमर पंचिरे, असे नाव घेण्यासारखे चांगले कलाकार कुर्डवाडीमध्ये आहेत. या सगळ्यांना एकत्र करून एक डान्स डान्स अकॅडमीसारखं ड्रामा स्कूल जरी कुर्डवाडीमध्ये चालू झालं तर कुर्डवाडीतल्या नव्या नव्या कलाकारांना आणखी वाव मिळेल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे गुरु दास सरांना काम असल्यामुळे ते लगेच गेले. त्यानंतर त्यांच्यानंतर बोलायची मला संधी मिळाली. मला वाटत होतं त्यांच्या आधी मी बोलावं, पण त्यांना गडबड असल्यामुळं मला उश-, त्यांच्यानंतर बोलावं लागलं. मी पुन्हा एकदा आर्यन अकॅ-, डान्स अकॅडमीचं कौतुक यासाठी करतो की ही कला आणि हे, म, स्पर्धा जिवंत ठेवण्यासाठी ते जे तळमळीनं झटतायत त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.